नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पार्टी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं बहुजन समाज पार्टी राज्य कार्यकारिणी बैठक प्रशिक्षण शिबिर नुकतंच रोटरी क्लब गंजमाळ नाशिक इथं संपन्न झालं. या कार्यकारिणीचं पूर्ण नियोजन अरुण काळे, जिल्हाध्यक्ष, बहुजन समाजवादी पार्टी नाशिक यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय कॉर्डिनेटर महाराष्ट्र राज्याचे अशोक सिद्धार्थजी आणि प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे, प्रदेश सचिव रामचंद्र जाधव आणि इंजिनियर शांताराम तायडे, प्रदेश महासचिव हे उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रभरातून आलेल्या बहुजन समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या शिबिराप्रसंगी नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ काळे आणि नाशिक जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसंच इथे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यामध्ये समाजवादी पार्टी पक्षाचे आमदार हे जास्तीत जास्त निवडून जातील या विषयावर चर्चा करून यापुढे मायावतीजी यांचे हात बळकट करून बहुजन समाजासाठी, त्यांच्या विकास आणि उन्नतीसाठी बहुजन समाज पार्टी हा पक्ष कटिबद्ध राहील आणि या राज्य कार्यकारिणी बैठक तसंच प्रशिक्षण शिबिरादरम्यान महाराष्ट्र राज्यातील बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्षांना मार्गदर्शन करण्यात आलं. हे संपूर्ण शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर संतोष आहेर, रामदास जाधव, कयूमभाई पटेल, आरिफभाई मंसुरी यांच्यासह महाराष्ट्रभरातील बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं सहकार्य लाभलं.
मी ॲडव्होकेट सुनील डोंगरे, प्रदेशाध्यक्ष, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र राज्य. आज नाशिक येथे बहुजन समाज पार्टीचा राष्ट्रीय महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची बैठक होती. सोबतच सन्माननीय आदरणीय माजी खासदार डॉक्टर अशोक सिद्धार्थ साहेब यांचं एक दिवसीय प्रबोधन शिबिर होतं आणि त्या शिबिराला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रदेशचे सगळे पदार्थ पदाधिकारी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्याचे महिला विंग सोबतच महिलांचे काही पदाधिकारी, विधानसभेचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. साहेबांनी अडीच ते तीन घंटे संपूर्ण बहुजन समाजाच्या या चळवळीवर तीन घंट्याचा कॅडर घेतला. या कॅडरच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातून जे आलेले पदाधिकारी होते त्यांना एक मोठी ऊर्जा मिळालेली आहे आणि या ऊर्जामधून परम आदरणीय बहेनजी मान्यवर कांशीराम साहेब आणि संपूर्ण जे बहुजन विचारवंत आहे, बहुजन महापुरुष आहे, यांच्या विचाराला सक्सेसफुल करण्यासाठी एक मोठी ताकद, मोठी ऊर्जा या महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांना भेटली आजच्या कार्यक्रमातून. आणि मला पूर्ण विश्वास आहे येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये ज्या होऊ घातलेल्या विधानसभेचं इलेक्शन आहे त्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये यावेळेस बहुजन समाज पार्टी बाबासाहेबाचा निळा हत्ती या विधिमंडळामध्ये पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, याची पूर्ण खात्री आम्हाला आहे आणि आम्ही ग्राउंड लेवलवर त्याच्यासाठी काम.